नमस्कार यूट्यूब फॅमिली, राम राम, शुभ सकाळ. तर आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि काल आमच्याकडं खूप आणि भरपूर ढगफुटीसारखा पाऊस झाला, खूप पाणी पडलं बघा. आता या सोयाबीनमध्ये पण पाणी साचलेलं आहे. आता मी सोयाबीनच्या रानात आलो आहे. तर बघा हो का, सोयाबीनच्या रानात बघा हे सगळं पाण्याने खंगाळून गेलं का, स्पीडनं पाणीमध्ये घुसलं. तर खाली वडा आहे इथं, वडा आता फुल भरून गेला आहे. आणि रात्री तिथं एक पूल आहे, मी दाखवतो तुम्हाला पाणी. पुलावून चांगलं कमरे इतकं पाणी रात्री चालत होतं. बघा खड्डे पडले तेव्हा असे जमिनीत. आता हे सोयाबीन काढायला आलं आहे आणि हे पाऊस, आता इकडं खाली जाता येणार नाही मला, पाय चाललेत आता. पाय चाललेत बघ बघ अगं. अयो. बघू शकता का पाय चाललेत माझे. हो, खूप ढगफुटीसारखा पाऊस झालाय. तर असंच आता इकडून वरकडे जातो. तर आता हे सोयाबीन हो का काढायला आलंय. काढाय म्हणजे अजून थोडं वाळलंय, काही काही राहिलंय. तरी असं जर पाऊस लागून राहिला तर हे सोयाबीनचं अवघड आहे. डायरेक्ट झाडालाच उगवत आहे, मोडे येतात लगेच मध्ये, शेंगामध्ये मोडे येतात. कारण अजून फुल म्हणजे आबाळ आलेला आहे, अजून पाऊस येण्याची शक्यता आहे. तर आता बोरपाशी आलो मी, डुकरं चांगले फिरून गेलेले दिसते तिथं. डुकरं चांगले नाचून गेले तिथं. हे काय डुकरं चांगले फिरून गेले तिथं. तर इथं वडा आहे याच्या पलीकडून डुकरं फिरून गेले दिसते तिथं. तुमच्याकडे कसा पाऊस आहे तेवढा कमेंटमध्ये सांगा तुम्ही, कारण आमच्याकडे तर भरपूर झाला पाऊस बघा. आता हे सोयाबीन काढायला येते, पाऊस लागून आहे.
इथं विहीर आहे, आता पाय चाललेत खाली, आता पाणी आहे इथं. तर बघा, मी आता इथं वडेकडं आलो. पाणी रात्री हो का, हे झाड हे फटे दिसत होता, इथपर्यंत पाणी होतं असं संध्या रात्री पूर्ण भरून चालत होतं. तर बघा हो का पाणी, ही वडा आहे असं आणि बघा इथं पाणी. तरी रात्री चांगलं वरून चालत होतं पाणी, ते पूर्ण तिथपर्यंत ह्या लिंबाच्या झाडापर्यंत होतं पाणी आणि वरून चालत होतं. रात्री येणं जाणं बंद झालं होतं गावात, एवढा मोठा पाऊस होता. तरी इकडे गाव आहे खाली. तर बघू शकता कसला नजारा आहे पाण्याचा. आता आमच्यासाठी हा मोठाच आहे. बघू शकता. ते इकडे गाव आहे पुढं आणि वडा असं ते आपल्या शेतातून गेलं आहे. आणि हे आपलं शेत, हे पिवळं दिसतंय सोयाबीन, ते आपलं शेत आहे. हे असं बघा कसं दिसतंय. नुसतंच होता मोबाईल. तर मित्रांनो, कसा वाटला ब्लॉग? तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्याकडे पाऊस असेल तर कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. Bye bye.